पुणे जिल्ह्यातील Maval Lok Sabha मतदारसंघ हा कायमच चर्चेत राहिलेला मतदारसंघ आहे. सलग तीन वेळा मावळ मतदारसंघातून शिवसेनेचा खासदार राहिलाय. यंदाच्या वर्षी राजकीय चित्र हे पूर्णतः बदललेलं आहे. त्यामुळे महायुतीत आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपात मावळ मतदारसंघ हा कोणाच्या वाट्याला येतो हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. मावळमधील राजकीय ताकदीचा विचार करता मावळची जागा ही भाजपच्या वाट्याला यावी यासाठी भाजपचे पदाधिकारी प्रयत्नशील असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे शिवसेनेच्या पक्षफुटीनंतर विद्यमान खासदार असलेले श्रीरंग बारणे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना समर्थन दिलंय. त्यामुळे पुन्हा श्रीरंग बारणेच त्या जागी निवडणूक लढवतील असंही बोललं जात आहे. महायुतीत Maval Lok Sabha कोणाकडे हे अद्याप निश्चित झालेलं नाही. मात्र तरीही पार्थ पवारांनी ही निवडणूक लढवावी असा आग्रह अजित पवार गटातील आमदारांनी केलाय. यापूर्वी Parth Pawar याच मतदारसंघातून पराभूत झालेले आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये मावळची जागा ही उद्धव ठाकरे गटाकडे राहण्याची शक्यता आहे आणि नुकताच ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेले संजोग वाघेरे हे या ठिकाणाहून उमेदवार असतील असंही बोललं जात आहे. दरम्यान हा Maval Lok Sabha मतदारसंघ इतका महत्त्वाचा का आहे त्यावर एक नजर टाकूया. Maval Lok Sabha मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी हा लोकसभा मतदारसंघ महत्त्वाची भूमिका बजावणारा ठरेल. महाविकास आघाडी आणि महायुतीचे लक्ष मावळ मतदारसंघाकडे. भाजपचे पिंपरी चिंचवड शहरातील आणि प्रदेश पातळीवरील पदाधिकारी भाजपचाच उमेदवार या जागेसाठी द्यावा यासाठी आग्रही आहे. त्यामध्ये माजी मंत्री बाळा भेगडे, पिंपरी चिंचवड शहराचे भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप हे दोघंही लोकसभा उमेदवारी मिळवण्याबाबत इच्छुक आहेत. मागच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या युतीमुळेच शिवसेनेचा खासदार त्या ठिकाणी निवडून आलाय, त्यामुळे ही जागा भाजपला मिळावी यासाठी ते पक्षाकडे आपली भूमिका मांडताना दिसत आहेत. तर दुसरीकडे ही जागा विद्यमान खासदारालाच मिळावी यासाठी शिंदे गटही आग्रही आहे. आता या ठिकाणी शिंदे गटाची कोंडीही होण्याची शक्यता आहे, कारण भाजपची एकूणच सत्तेत पॉवर जास्त आहे. आता या निमित्तानं पार्थ पवारांचं कमबॅक होणार का याकडेही अनेकांचं लक्ष लागू नये. मावळ लोकसभेत पिंपरी चिंचवडकरांचा कौल हा महत्त्वाचा ठरतो आणि पिंपरी चिंचवड हा राष्ट्रवादीचा आणि आता अजित पवार गटाचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे पार्थ पवारांचं राजकीय कमबॅक करायचं असेल तर हा मतदारसंघ त्यांच्या दृष्टीनं सोयीचा ठरू शकतो. मागील निवडणुकीत पार्थ पवारांना विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्या विरोधात पराभव पत्करावा लागला होता आणि तो पराभव अजित पवारांच्या जिव्हारी लागला होता. पण आता महायुतीत ही जागा जर अजित पवार गटाला गेली तर भाजप आणि शिंदे गटाच्या साथीनं अजित पवार आपल्या मुलाचं राजकीय भवितव्य सेट करू शकतील अशी ही चर्चा एकीकडे रंगली आहे. त्यामुळे आता मावळच्या लोकसभेत नक्की काय होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.